नमस्कार मित्रांनो, TV इंडस्ट्रीमधील एक प्रसिद्ध अभिनेत्री 2 जुळ्या बाळांची आई झालेली आहे. त्यामुळे शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर चला पाहूया TV इंडस्ट्रीमधील ही कोणती अभिनेत्री आहे ती. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, कुंडली भाग्य फेम असणारी आणि छोट्या पडद्यावर प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाणारी श्रद्धा आर्या आई झाली आहे. श्रद्धा आता जुळ्या बाळांची आई झाली आहे. तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत बाळाच्या जन्माची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. श्रद्धा व तिचा पती राहुल नागर हे दोघं लग्नाच्या तिसऱ्या वर्षानंतर आईबाबा झालेले आहेत. श्रद्धाने तिच्या बेडच्या शेजारी लावलेल्या फुगांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या फुग्यांवर बेबी बॉय आणि बेबी गर्ल असं लिहिलेलं दिसत आहे. तिच्या बाळांचा जन्म 29 नोव्हेंबर रोजी झालेला आहे. श्रद्धाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी जुळी अपत्य झाली आहेत. दोघांच्या येण्यानं आमचं कुटुंब पूर्ण झालं आहे असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलेलं आहे. त्यामुळे TV अभिनेत्री श्रद्धा आर्या हिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.